आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोल्हापूर मतदारसंघात सरासरी सत्तर टक्के मतदान, चुरशीने मतदान, महाडिक व मंडलिक यांचे भवितव्य मतपेटीत बंद. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानास सकाळी सात वाजता सुरुवात झाली. महाराष्ट्रात चौदा मतदारसंघात आज मतदान पार पडलं. यामध्ये कोल्हापूर या सत्तेचाळीस क्रमांकातील मतदारसंघात सत्तर टक्के चुरशीनं मतदान झालं. महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक आणि युतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचे भवितव्य आज तिसऱ्या टप्प्यातील मतदानातील मतपेटीत बंद झालं आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सकाळी नऊ वाजेपर्यंत पाच पूर्णांक दहा टक्के मतदान झालं होतं. सर्वाधिक मतदानाचा वेग कोल्हापूर शहरात दिसून आला. शहरात सोळा टक्के मतदान झाले. सकाळी अकरा वाजेपर्यंत पंचवीस पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान झालं. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील महात्मा गांधी कन्या विद्या मंदिरात तृतीयपंथी मतदारांनी मतदान केलं. छप्पन्न जणांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यांचे केंद्रावर गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. उन्हाचा तडाखा इतका असतानाही महिला वर्गात मतदानाबद्दलची जागृती यावेळी दिसून आली. भर उन्हातही मतदानाचा हक्क बजावण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तीन वाजेपर्यंत कोल्हापूर मतदारसंघात बेचाळीस टक्के मतदानाची नोंद झाली. दुपारी गरम हवामानामुळे शहरातील अडतीस ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडली. काही काळ मतदान यंत्रणा थांबवली होती. दुपारी तीन ते सहा या वेळेस मतदान केंद्रावर गर्दी होऊ लागली. कोल्हापूरमध्ये सायंकाळी पाच वाजेपर्यंत चौपन्न टक्के मतदान नोंदवण्यात आलं. सहा वाजेपर्यंत पासष्ट टक्के मतदानाची नोंद करण्यात आली. सहा वाजले तरी मतदान केंद्रावर मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. कोल्हापूर मतदारसंघात चुरशीने सत्तर टक्के मतदान झालं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर येथे बहात्तर टक्के मतदान झालं होतं. यावेळी दोन टक्क्यांनी मतदानाचा आकडा घसरला असल्याचं दिसून येतं. ईव्हीएम मशीन बंद पडली या व्यतिरिक्त कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून शुभांगी तावरे.